नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आजचा जो हा माझा विजय आहे हा माझा नसून इथे जमलेल्या सर्व तुमच्या सर्व माझ्यासोबत असणाऱ्या नेहमी माझ्या परिवाराचा, माझ्या पाठीशी नेहमी उभी असणाऱ्या माझी महिला संघटनेचा, इथल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचा आणि माझ्या प्रभागातील माझ्या नेहमी पाठीशी उभे असलेल्या जनतेचा आहे. आज पॅनल क्रमांक 24 हा बिनविरोध निवडून येण्याचं कारण म्हणजे आमच्या महायुतीचे सरकार, आताचे आपले mukhyamantri सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमच्या सर्वांचे लाडके संसदरत्न khasdar डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि महायुतीमधले सर्व नेते, इथले स्थानिक आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, राजेश मोरे साहेब असतील, या सर्वांच्या सहकार्याने त्यांच्या माध्यमातून आज मला पुन्हा एकदा या प्रभागाचा विकास करण्याची त्यांनी मला संधी दिली आणि माझे मार्गदर्शक माजी nagarsevak रणजितजी रामदास जोशी यांच्या सहकार्याने आज मला इथे पुन्हा एकदा महानगरपालिकेमध्ये तुमच्या काही सर्व समस्या असतील आणि आपल्या प्रभागाचा विकास असेल याच्यासाठी नव्याने पुढे जाण्याची मला संधी मिळाली आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सर्व इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांना.